नमस्कार, मी ओम गजानन कारंजकर. विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत. खरं म्हणजे इतिहासाच्या पानावर हजारोंनी गर्दी केली, पण या गर्दीत एक नाव सूर्यप्रकाशासारखं स्वयंप्रकाशित होऊन जगाला जगण्याचा मार्ग दाखवतं आणि ते नाव म्हणजे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं म्हणजे हजारो जाती, पोटजाती, उपजाती, जगाच्या पाठीवरचे धर्म, विविध पंथ, संप्रदाय, भाषा, संस्कृती असलेला भारत देश म्हणजे 800 खिडक्या आणि 900 दारं. खरं म्हणजे भारत हा आज कोणामुळे भारत देश असेल तर तो भारतीय संविधानामुळे. आणि आज जर भारताचा पाकिस्तान झाला नसेल याचे श्रेय कुणाला जात असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते, हे सांगणं आज काळाची गरज आहे. खरं म्हणजे आजच्या तरुणांविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप अपेक्षा आहेत हो. मात्र आजच्या तरुणाची मानसिकता तरी काय? मी, माझी पत्नी, माझी बाला, माझी बाली आणि माझी 10 बाय 10ची खोली इतकीच मानसिकता आजच्या तरुणांमध्ये दिसून येते. खरं म्हणजे तरुणांना त्यांच्या सामर्थ्याची जाणीव करून देण्याची आज गरज आहे. अरे तरुण म्हणजे कोण हो? जो चट्टानों से टकराते हैं उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराते हैं उसे युवा कहते हैं, उसे युवा कहते हैं. हे सांगणं आज कुठंतरी गरजेचं आहे. खरं म्हणजे समाज परिवर्तनासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरुणांना पुढे येण्यास सांगितलं. जोपर्यंत तरुण वर्ग हा समाजाच्या चांगल्यासाठी लढणार नाही, संघर्ष करणार नाही, तोपर्यंत समाजामध्ये क्रांती घडूच शकत नाही असं देखील ते म्हणतात. आणि जर समाजात क्रांती घडली नाही तर त्याला जबाबदारी सर्वस्वी तरुणच असतील असं देखील ते सांगतात. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्त्रियांविषयी प्रचंड आपुलकी होती. खरं म्हणजे स्त्रियांच्या परिस्थितीची त्यांना जाणीव होती आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी एखाद्या समाजाची प्रगती ही त्या समाजाच्या स्त्रियांच्या झालेल्या प्रगतीवरून मोजतो. आणि इतका आधुनिक वैश्विक विचारवंत जगात इतर कुठेच नाही. आणि म्हणूनच बराक ओबामासारखा एक व्यक्तिमत्व माणूस सांगतो, एक महान व्यक्ती बोलतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य म्हणून संबोधले असते, आम्ही सूर्य म्हणून संबोधले असते. ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खरी वैचारिक ताकद होती. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नामधला अपेक्षित भारत कसा हो? ज्या भारतामध्ये तथागत गौतम बुद्धांचे विचार असतील. तथागत गौतम बुद्धांचे विचार काय? तर स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय हे विचार म्हणजे तथागत गौतम बुद्धांचे विचार, जे की आपल्या भारतीय संविधानाचा मूळतः गाभा आहे.
खरं म्हणजे हे विचार प्रत्येक तरुणाने, प्रत्येक व्यक्तीने आपल्या आचरणात आणले पाहिजे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटते. खरं म्हणजे मी संपूर्ण भारत हा बौद्धमय करीन असं देखील ते म्हणतात, कारण या विचारांमुळेच भारत हा प्रगल्भ प्रगतीच्या पथावर उंच झेप घेऊ शकते असं देखील त्यांना वाटते. खरं म्हणजे आज आपल्याला महासत्ता व्हायचं आहे आणि महासत्ता व्हायचं स्वप्न आपल्यालाच पूर्ण करायचं आहे. मात्र त्यासाठी आपल्याला देवळात जाणाऱ्या रांगा ज्यावेळेस ग्रंथालयात जातील त्यावेळेस भारत हा जगावर राज्य करेल असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. पुढे ते असंही म्हणतात की पुस्तकाने माणसाचे मस्तक सशक्त होते आणि सशक्त झालेलं मस्तक कुणाचेही हस्तक होत नाही आणि कुणाचेही हस्तक न झालेलं मस्तक हे कुणापुढेही नतमस्तक होत नाही, हे कुणापुढेही नतमस्तक होत नाही. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपेक्षित भारतामध्ये शेतकरी हा संपन्न आणि आत्मनिर्भर असायला हवा. खरं म्हणजे जातीयतेचा, विषमतेचा अंत व्हायला हवा. स्त्रियांच्या विषयी समाजामध्ये चांगली भावना असायला पाहिजे. अन्याय, स्त्रियांवर होणारे अन्याय, स्त्रियांवर होणारे अत्याचार, स्त्रियांच्या विषयी असणारी हिंस्त्र भावना यांना कुठंतरी आवर घालता आला पाहिजे आणि या कुठंतरी मर्यादित राहिल्या पाहिजे असं देखील त्यांच्या विचारांमध्ये होतं. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला देश जर प्रगतीच्या पथावर न्यायचा असेल तर सर्वात आधी आपल्याला पुस्तकांशी मैत्री करणं गरजेचं आहे असं देखील ते म्हणतात. आणि इतक्या महान व्यक्तिमत्वानं इतकं सगळं आम्हाला सांगावं आणि आम्ही काहीच अंमलात न आणावं ही आमच्यासाठी सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. खरं म्हणजे जयघोषणा करतो, 14 एप्रिल आले की आपण जयघोषणा करतो, जब तक सूरज चांद रहेगा तब तक डॉक्टर भीमराव आंबेडकर का नाम रहेगा. या घोषणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातील अपेक्षित भारत कधीच अंमलात येऊ शकणार नाही. खरं म्हणजे आभाळाची उंची जर मोजायची असेल तर सर्वात आधी स्वतःची उंची मोजावी लागते आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नामधील अपेक्षित भारत जर पूर्ण करायचा असेल तर त्यासाठी त्यांचे विचार हे आचरणात आणावे लागतील. त्याच्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातील अपेक्षित भारत कदापि पूर्ण होऊ शकणार नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती तुम्ही आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं म्हणजे आज देशाचं चित्र बघितलं तर दोन भाग दिसतात, एक इंडिया, एक भारत. भारत म्हणजे खेडेगाव, इंडिया म्हणजे सिटी, शहर. खरं म्हणजे शहरी भागाचा आज विकास झपाट्यानं होत आहे आणि खेडेगावातले रस्ते मात्र तसेच दिसून येतात. याच्यापेक्षा शोकांतिका या देशाची नसेल. खरं म्हणजे जेवढं जेवढं शहरी भागाला प्रामुख्यानं स्थान दिलं जातं तेवढंच खेडी भागाला सुद्धा दिलं जावं हे कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमधली अपेक्षा एक होती.
पण मात्र आज तसं घडताना कुठेही दिसत नाही, हे दुर्दैव आहे. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या विषयी देखील आपली भावना व्यक्त केली. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी आपला एकच मुलगा शेतीत राबवावा आणि बाकीच्या मुलांना उद्योगधंद्यात पाठवावे, जेणेकरून शेतीवरचा ताण वाढणार नाही, शेतीवरचा बोजा आणखी वाढणार नाही, कर्जबाजारीपणा कमी होईल, आत्महत्येचं प्रमाण देखील यानं कमी होईल. मात्र या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी आपल्या वैचारिकतेत आचरणात आणणं गरजेचं आहे. त्यावेळेसच या गोष्टीला कुठंतरी ठावा मिळेल, अन्यथा या गोष्टी कुठंच काही नसणार. हे देखील एक सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.